रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरत असल्यामुळे पिंपळगाव सिद्धनाथ येथे गावकरी गस्त घालत असताना काही इसम हे गारगोटी दगड चोरत असल्याचे समजल्याने सदर इसमांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. जनता न्यूज, पिंपळगाव सिद्धनाथ. सरपंच साहेब, रात्रीचे जवळपास 1:30 ते 2 वाजलेले आहेत. आत्ता गावातली इथे कमीत कमी 50-60 पोरं इथे आहेत. की नक्की काय प्रकार घडला आहे? आपण पोलीस स्टेशनला आले तिथं.
गावात ते ड्रोनचं थोडंसं दिसले होते एका ठिकाणी, त्या संबंधी जरा थोडीशी चौकशीला एक गाडी आम्हाला भेटली.
अच्छा.
आणि ती गाडीवाली इथं चौकशीला आणले होते, त्यासंबंधी एवढी लोक आली तिथं.
अच्छा. असं समजतंय की काही लोक तिथं खाणीमध्ये घोंगड्या टाकून लपून बसलेली तुम्हाला आढळली आणि गावची जवळपास सगळ्यांनी ते पाहिलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला आणले, हे खरं आहे का?
आता त्यांच्याकडे गाडी होती.
अच्छा.
माळावरती ते होते.
अच्छा.
आणि ड्रोन जरा थोडीशी दिसल्यासारखं अशी झाली. आता 2 दिवस झाले ड्रोन दिसतात, पण प्रत्यक्षात पाहिलं तर कोणीच नाही.
अच्छा.
पण आता ते तिथे दिसले, त्यामुळं मग त्यांना आम्ही इथे घेऊन आलो.
अच्छा. खंडागळे साहेब, आपण काल रात्री पण पहाऱ्याला होते, आज ही घटना घडतीये, नक्की आपण काय सांगाल?
आता ही घटना म्हणायचं <clears throat> कारण असं आहे का काल जे ड्रोन पाहिले होते आपण संध्याकाळच्या टायमिंगला 9:30च्या दरम्यानचे जे पाहिले होते, आज पण त्याच टायमिंगमध्ये 9, 9:15च्या दरम्यान पाहिले. ते ड्रोन पाहिल्याच्या नंतर ही गाडी बाहेरच्या याच्यातली असल्यामुळं थोडंसं चौकशीसाठी त्यांना इथं घेऊन आलेलो आहे आम्ही.
अच्छा, यांच्या चौकशीत काय आढळलं किंवा काय नाही?
आता ते चौकशी चालू आहे, साहेब सांगतील काय आढळलं काय नाही त्याच्यामध्ये.
पण ही सदर व्यक्ती जे आहेत चार, हे आपल्या गावातले आहेत का?
नाही, हे गावातले नाही आहेत, हे थोडंसं बाहेरचे आहेत, त्याच्यामुळं त्यांना चौकशीसाठी घेऊन आलेलो आहे आम्ही.
यांची काय नावं गावं काय कुठले आहेत किंवा काय असं काय माहिती?
आता हे काही सिल्लोडचे आहे, एक जण साकूरचा आहे, औरंगाबाद या ठिकाणचे आहेत ते.
मी एवढ्या लांबच्या लोकांचा आपल्या गावात संबंध काय येण्याचा?
नाही, संबंध नाही म्हणता ना, ते कशासाठी आले, ते कशा काय कारण होतं त्यांचं, ते साहेब चौकशी करतात, चौकशी झाल्याच्या नंतर ते निष्पन्न होईल काय.
खंडागळे साहेब, मागील काही काळात आपल्या पिंपळगाव सिद्धनाथमध्ये बऱ्याच वेळा चोरी झालेली आहेत, बऱ्याच वेळा असे प्रकार घडलेले आहेत. मग मागच्या चोऱ्यांचा आणि आत्ताची ही लोकांचा काही संबंध असू शकतो का?
आता आपण असं म्हणू नाही शकत हे असू शकतं म्हणून. आता ते साहेब ज्या वेळेला चौकशी पूर्ण होईल, त्या चौकशीत जे निष्पन्न होईल त्याच्यातून ते समोर येईल काय आहे ते काय नाही.
की चार इसमांना पकडलं गेलं, ते तुम्हाला कळालं कसं की ते तिथे लपलेले आहेत?
साधारण आमच्या गावच्या जवळ असणारे गोदरे या गावात त्या ठिकाणी खाणीपासून जाण्यासाठी रस्ता आहे आणि तिथले काही मुलं हे आत्ता सायंकाळी 9, 9:30च्या दरम्यान, 9-10च्या दरम्यान जे घरी जात होते त्यांनी त्यांना तिथे पाहिलं आणि त्यांनी ते पाहिल्यानंतर गावात काही मित्रांना वगैरे फोन केले आणि मग संपूर्ण गावाला कळालं हळूहळू की तिथे कोणीतरी आहे म्हणून. त्यामुळे आम्ही तिथे गेलो स्पॉटवरती.
काय झालं नक्की स्पॉटवर, काय आढळलं तुम्हाला?
आता आम्ही साधारण 5-10 मिनिट लेट गेलो होतो, तेव्हा खूप लोक तिथे जमा झाली होती. त्यानंतर चौकशी केली असता असं कळालं की ही लोकं बाहेरून आलेली आहेत कुठून तरी. त्यामुळं आता आम्ही त्यांना इथे घेऊन आलो, म्हणजे मी स्वतः घेऊन आलो त्यांना इथे की काही अनुचित प्रकार तिथे घडायला नको.
ते चोरून लपून बसले होते का बाबा अशीच फिरते पर्यटक होते?
आता जे आधी जे तिथे स्पॉटवर गेले होते तर तो स्पॉट अशा ठिकाणी आहे, म्हणजे एकदम डोंगराच्या जवळ आहे आणि साधारण रोडपासून कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर आत आहे आणि एवढ्यावरती त्यांचं एवढ्या रात्री जाण्याचं काम काय, हा पण प्रश्न पहिला उपस्थित राहतो. आणि त्यासाठी त्यांना आम्ही इथे घेऊन आलेलो आहे की बाबा का कोण आहेत ही, ह्या व्यक्ती कोण आहेत नेमक्या जे रोज ड्रोन उडत आहेत, त्या संदर्भात यांचं काही हे आहे की दुसरं अजून काही दुसऱ्या घटकांशी अवलंबित आहे. त्यामुळे आता साहेब चौकशी करतीलच, लवकरात लवकर याची माहिती सगळ्यांसमोर येईल.
खंडागळे साहेब, आपण पण एवढ्या रात्री इथं उपस्थित आहात, नक्की काय घडलेला प्रसंग आहे किंवा काय सांगताल याच्यावर?
काय आलं साहेब, गेले 3 दिवस आमच्या गावकुशीत पंचक्रोशीत ड्रोन फिरतोय, याचं उकल अजून होत नाही. नेमकी हा कशाबद्दल फिरतोय, काय होतंय. पण असा रात्री अरात्री ड्रोन फिरतोय आणि त्यामध्ये ही औरंगाबादची पोरं सापडलीत. यांचं एवढ्या डोंगरकुशीत एवढ्या रात्र 10-11 वाजता काम काय, हे का फिरतात, थोडंसं संशयितरित्या वाटलं. आणि गावातली सगळी तरुण पोरं जमा झाली. ती कुठल्याच परिस्थितीत ऐकायला कबूल नव्हती. त्यांना बऱ्याच प्रकारे मी विचारलं काय कसं कुठं, ते म्हणले तुम्ही तिथे या बघा काय कसं. तर ती पोरं तिथं आढळली आम्हाला औरंगाबादची, त्यांचं एवढं काम काय तिथं. तर तिथं पाहिलं असता ते हिरा सदृश्य म्हणा किंवा गार सदृश्य म्हणा, असं गौण खनिज तिथून ते खणून काढीत होते खाणीमधून.
जेव्हा हे खणून काढत होते तेव्हा आपण तिथे पोहोचले होते का किंवा आपल्या समोर त्यांनी खणत होते का?
नाही, त्या ठिकाणी मी गेलो ना, त्या ठिकाणी त्यांची बसायची बैठक व्यवस्था, तिथल्या त्या खानाची त्यांची अवजार होती, हत्यारं होती, पारी वगैरे होत्या, खोट्या वगैरे होत्या, दगड होते बसायला, त्यांनी बसकर वगैरे होती किंवा त्यांची हे होती. मग
म्हणजे हे चोरीच्या उद्देशाने पण येऊ शकतात आणि त्याच्यानंतर दिशाभूल करण्यासाठी अशी कारणं पण दाखवू शकतात.
हो हो, ते पण येऊ शकतात किंवा तिथं अजून काय जर गौण खनिज जर त्यांना आढळण्यात आलं तर आम्हाला त्याचा काय तपास आहे?
अच्छा.
त्यांनी त्यांचा व्यवसाय असेल, त्यांना त्याच्यातून 2 रुपये मिळत असेल तर त्यांनी दिवसा यायला पाहिजे नव्हतं ना.
हां, यांनी काही परवानगी घेतली होती का की बाबा गौण खनिज किंवा काय नाही?
तसं काहीच आम्हाला आढळलं नाही. आता आमची विनंती एवढीच आहे, पोलीस स्टेशनला आमचं सगळं गावचे तरुण आले सगळे, त्यांच्या गुन्हा दाखल झाला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे, एवढाच उद्देश आहे.
धन्यवाद सर.